सोनईत अत्याचार प्रकरण, दलित तरुणावर अमानुष अत्याचार, आरोपी अजूनही मोकाट. मातंग तरुणावर निर्घृण अत्याचार, आरोपी अजूनही मोकाट, समाजात तीव्र संताप. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई येथे मातंग समाजातील तरुणावर झालेल्या अमानुष मारहाणीमुळे जिल्हाभरात तीव्र संतापाची लाट पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार संजय नितीन वैरागर या तरुणास काही समाजकंटकांनी स्वामी विवेकानंद चौकात उचलून नेले. त्यानंतर त्याच्यावर लोखंडी रॉड, लाथाबुक्क्यांनी आणि चाकूने वार करत एका डोळ्यात चाकू खुपसण्यात आला. एवढ्यावरच न थांबता अत्यंत निर्घृणपणे त्याच्या शरीरावर व तोंडावर लघुशंका करण्यात आली. या प्रकारामुळे दलित समाजात संतापाची लाट उसळली असून अहिल्यानगर जिल्ह्यातील आंबेडकरी मातंग व बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस अधीक्षकांना निवेदन देत आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाईची मागणी केली आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे या प्रकरणातील मुख्य आरोपींमध्ये संभाजी लांडे, राजू मोहिते, विशाल वने, दिनेश आसने, संदीप लांडे, स्वप्नील भळगट, महेश दरंदले, गणेश चव्हाण, अक्षय शेटे, शुभम गोरे आणि नितीन शिंदे यांच्यासह 20 ते 25 जणांचा समावेश आहे. दरम्यान समाजकंटक हे आजही खुलेआम फिरत आहेत अशी तक्रार नागरिकांनी केली असून या प्रकरणाला राजकीय आश्रय मिळत असल्याची चर्चा सुरू आहे. दलित समाजाने प्रशासनाला इशारा दिला आहे की आरोपींना लवकर अटक न केल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल.
मागच्या आठवड्यामध्ये सोनई येथे जे जातीवाचक एक घटना घडली, जो संजय वैरागर म्हणून जो तरुण आहे त्याच्यावर काही तिथल्या गावगुंडांनी जे काही जातीवादाचा विषय आहे तिथं त्यामध्ये त्याच्यावर हल्ला करण्यात आला व त्याच्या अक्षरशः म्हणजे अंगावर लघवी करणं, तोंडावर लघवी करणं, अंगावर गाडी घालणं, मग त्याचा खून करण्याचा प्रयत्न या घटनेतून दिसतोय. तर यासाठी आम्ही आज SP साहेबांना भेटायला आलो होतो. त्या ठिकाणी आम्हाला शहर DYSP साहेब भेटले व आम्ही सर्व जे काय आंबेडकरी चळवळ असेल, मातंग समाज असेल, आमच्या सर्व संघटना असतील, सर्वांनी या ठिकाणी आज SP साहेबांना भेटून या घटनेतील आरोपीवर मोक्का अंतर्गत कारवाई करावी व त्या तरुणाला योग्य न्याय द्यावा अशी विनंती.
सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने अशी मागणी केलेली आहे की जे कोणी ते आरोपी आहेत, त्या आरोपींची दुसरी वेळ आहे त्या मुलाला मारहाण करण्याची. आणि ही जातीची जी घटना आहे, म्हणजे आपण जे म्हणतो कोणी हिंदुत्ववादी असेल किंवा जिहादी वृत्तीचा असेल, पण तो आरोपी आरोपी आहे आणि या आरोपींवर कठोर अशी कारवाई झाली पाहिजे अशी आमची सर्वांची ठाम भूमिका आहे. आणि याच्यामधून जे कोणी दबाव आणण्याचा जर कोणी प्रयत्न करत असतील तर त्यांच्यावरही प्रशासनाने लक्ष ठेवून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आमच्या सर्व आंबेडकरी समाज, मातंग समाज व बहुजन समाजाची.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.